हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मसाला भात करून दाखवत आहे. तरी त्याच्यासाठी लागणारे साहित्य हो का, ह्याच्यामध्ये फुलकोबी आहे, पत्ता कोबी आहे, वटाणे, तर एक बटाटे आहे आणि एक बटाटे टाकले. हे सगळं मिक्स केलेलं आहे. हे शिजवलेले मटर आहेत, पण मी टाकणार आहे बरं का, शिजवून घेतलेले फ्रीजमध्ये ठेवलेले मटर आहेत ते ग्रीन पीस. आता हे कोथिंबीर आहे, कडीपाला आहे, एक लाल मिरची, हिरवी मिरची. आणि ह्याच्यामध्ये कोणता मसाला टाकणार नाही मी, काळा मसाला टाकणार आहे थोडासा. आता फोडणी घ्यायले मी, तेल टाकलं ह्याच्यामध्ये. तुम्ही तूप टाकू शकता, बटर टाकू शकता, चीज टाकू शकता, तुम्हाला जे आवडेल ते टाका, तसं काहीच नाही. आता हे तेल गरम व्हायले. तेल गरम चांगलं झालं की त्याच्यात अगोदर मोहरी टाकायची, परत जिरे टाकायचे. का तर मोहरी तडतडून आली की जिरे टाकायचे. जिरे नाही टाकले अगोदर टाकले तर जिरे जळतेच बरं का. अगोदर मोहरी पण थोडीच टाका आणि जिरे पण थोडेच टाका. फोडणी चांगली आली. आता मी बंद केलाय इंडक्शन. का जिरे चांगले तडतडून आले. त्याच्यामध्ये कडीपाला टाकलाय, अंगावर उडून येते तेल म्हणून बाजूला झाले. हिरवी मिरची टाकली. आता हे सामान टाकते सगळं, थोडं त्याला परतून घेते. त्याच्यामध्ये मिरची थोडीशी, मसाला काळा, हळद, मीठ टाकून परतून घेते त्याला आता थोडंसं. आणि कुकरमध्ये 5 शिट्ट्या घ्यायच्या. हो का, ह्याच्यामध्ये ना मी 2 मुठी भात आहे, म्हणजे अर्धा वाटी भात आहे, तर तांदूळ आहे आणि एक पाव वाटी हरभऱ्याची डाळ आहे. कुकरमध्ये ठेवायचं, 5 शिट्ट्या घ्यायच्या. ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ मिक्स केलेली आहे बरं. ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकले, मिरची टाकली, मसाला टाकला, हळद टाकली, काळा मसाला टाकला. आता होममेड मसाला टाकायचा आहे मला, मी घरी तयार केलेला मसाला आहे. शहाजिरा, खोबरं, लवंग, विलायची आणि काळ्या मिरी ह्याचा मी तयार केलं, तेजपत्ता हे तयार केले बरं का. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ते टाकून मी कुकरमध्ये लावून टाकते, 5 शिट्ट्या घेते आणि तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते परत. हे बघा, अगोदर फोडणी देऊन तयार केलेला ही मसाला भात आहे बरं का. गरम आहे म्हणून मोकळा वाटेना गेला, वाफ निघाली नव्हतं तुम्हाला पाहिजे. तुम्हाला जर माझ्या या मसाला भाताची सब रेसिपी आवडली असेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.